वार्ड 19 मध्ये वाल कंपाऊंड कामाचा माजी आमदार फारुक शाह यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे, दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी वार्ड क्रमांक 19 मधील जामचा मल्ला अल खैर स्कूल यांच्या मैदानात बांधण्यात येणाऱ्या वाल कंपाऊंड कामाचा शुभारंभ माजी आमदार फारुक शाह यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला स्कूलचे जबाबदार अधिकारी, परिसरातील मान्यवर आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्कूल प्रशासन आणि बस्तीतील नागरिकांनी सुरक्षा आणि सुविधा लक्षात घेऊन वाल कंपाऊंडची गरज व्यक्त केली होती. हा प्रस्ताव मान्य करत माजी आमदार फारुक शाह यांनी कामास मंजुरी दिली आणि आज त्याचा शुभारंभ झाला. कार्यक्रमात बोलताना फारुक शाह म्हणाले, वार्ड क्रमांक 19 मध्ये आतापर्यंत 1 कोटी रुपयांहून अधिक विकासकामे पूर्ण करण्यात आली आहेत आणि पुढेही अशीच लोककल्याणाची कामे सुरू राहतील. नागरिकांनी या विकासकामाचे स्वागत करत फारुक शाह यांचे आभार मानले आणि भविष्यातही अशा सुविधा उपलब्ध होण्याची अपेक्षा व्यक्त केली.
19 येथे अलखैर शाळेच्या प्रांगणात आम्ही एक वॉल कंपाऊंडच्या कामाचा शुभारंभ केलेला आहे. त्या कामासाठी आणि ह्या प्रभागातील अनेक कामांसाठी आमचे जे इथले कार्यकर्ते आहे, अजरभाई सय्यद, प्यारेलालभाई पिंजारी, तसेच माजिदभाई पठाण आणि रफिकभाई पठाण, मीनू भैया, सद्दामभाई आणि अनेक लोकांनी ह्या कामासाठी माझ्याकडे मागणी केलेली होती. आणि आपण बघतच असाल की प्रभाग क्रमांक 19मध्ये मी सुमारे 125 कोटी रुपयांचे काम आजपर्यंत केलेले आहे आणि ह्या पुढे पण आम्ही करणारच आहोत. आज ह्या प्रसंगी माझ्यासोबत आमचे माजी सभागृह नेते कांतीलाल आबा दाळवाले, तसेच दीपा मॅडम, फातमा मॅडम आणि ते ह्या शाळेचे चेअरमन मुख्तारभाई, जाकीरभाई, अजरभाई सय्यद, माजिदभाई पठाण, रईसभाई मंसुरी आणि अनेक लोक यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.